शेतात जर पिकामध्ये तणाचा मोठ्या प्रमाणात जर प्रादुर्भाव झालेला असेल आणि तुम्ही मार्केटमधून अवेलेबल असलेले जे काही तणनाशकची औषध असतात म्हणजे तीन ते चार हजार रुपये लिटरप्रमाणे, तर ते तुम्ही फवारणी करतात, पण तुम्हाला प्रभावीपणे चांगल्या प्रमाणे म्हणजे शंभर टक्के रिझल्ट हा मिळत नाही. तणाचा नायनाट हा मुळासकट म्हणजेच होत नाही, म्हणजे तण हे मुळासकट जळून खाक नाही होत. तर तुम्ही जी काही फवारणी घेतात तीन तर चार हजार रुपये लिटरची, तर ती म्हणजे वेस्ट जाते, तर तुमची त्या ठिकाणी हॅरेसमेंट होते, म्हणजेच तुम्हाला तणनाशकाची फवारणी परत घ्यावी लागते, तुमचा या ठिकाणी वेळ वाया जातो, पैसा देखील वाया जातो. तर मी तुमच्यासाठी आज असं प्रभावीपणे तणनाशक जुगाड घेऊन आलेले आहे. तर तणनाशकामध्ये तुम्ही फक्त एक वस्तू म्हणजेच ॲड करा आणि तुम्हाला शंभर टक्के तणाचा रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे. तण हे मुळासकट शंभर टक्के म्हणजे जळून खाक होणार आहे. तण कोणत्याही प्रकारचं असू द्या, दुधी असू द्या, करडू असू द्या, केना असेल किंवा गाजर गवत असेल, तर कोणत्याही स्वरूपाचं जर या ठिकाणी जर तण असेल तर शंभर टक्के म्हणजेच मुळासकट करपून म्हणजे जळून खाक होईल. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतो की आपण याला कोणत्या पिकामध्ये फवारणी करू शकतो, तर याचा वापर आपण तुम्ही कोणत्याही पिकामध्ये फवारणी करू शकता. शिवाय आपण कोणत्या प्रकारची काळजी या फवारणी करत असताना घ्यायची, तर हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तसंच एकरी या तणनाशकाचं जे काही प्रमाण आहे आपण कशा पद्धतीने घ्यायला हवं आणि कोणत्या कंडिशनमध्ये आपण या तणनाशकाची फवारणी केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला शंभर टक्के म्हणजेच रिझल्ट मिळेल आणि तण हे मुळासकट म्हणजेच त्याचा नायनाट होईल आणि पिकावर देखील विपरीत परिणाम होणार नाही. तर सर्व काही घ्यायची काही दक्षता आणि काळजी, सर्व काही जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा तणनाशक जुगाड कशा पद्धतीचा आहे, अशी कोणती एक वस्तू आहे ती ॲड केल्यानंतर म्हणजे तणनाशकाचा प्रभावीपणे म्हणजेच काम होतं, म्हणजेच तणनाशक हे मुळासकट करपून म्हणजेच नायनाट होतं. तर असं कोणतं तणनाशक जुगाड आहे. तसेच आपलं तीन तर चार हजार रुपये लिटर म्हणजे औषधीचा म्हणजे परत फवारणी करण्याचा खर्च देखील वाचतो आणि जी काही हॅरेसमेंट होते आपल्याला परत फवारणी करण्याची तर ती देखील म्हणजेच वाचते, शिवाय आपले पैसे देखील वाचतात, तर आणि रिझल्ट देखील आपल्याला शंभर टक्के मिळतो. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुम्ही याच्यातून काहीतरी फायदा घेऊन जाणार आणि तुम्ही जर व्हिडिओ अपूर्ण बघितला तर याच्यात तुमचा फायदा न होता तुमचं नुकसानच आहे. तर तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझा व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की जे काही शेतकरी असतात तर त्यांचं जास्त नुकसान होऊ नये, त्यांना जास्त खर्च येऊ नये आणि त्यांना शंभर टक्के म्हणजे रिझल्ट तणावर म्हणजे मिळावा आणि त्यांचा पैशांची बचत देखील व्हावी आणि मजुराचा खर्च देखील वाचावा. तर हा व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन माझा एवढाच. जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला तर मग असे कोणते तणनाशक जुगाड आहे आपण घरगुती पद्धतीने फक्त एक वस्तू ॲड करून आपण बनवू शकतो आणि शंभर टक्के तणाचा मुळासकट म्हणजेच नायनाट करू शकतो. तण तीन तर चार दिवसात मुळापासून जळून खाक होऊ शकते. असे कोणते प्रभावीपणे तणनाशक जुगाड आहे, तर हा व्हिडिओ मी खूप अभ्यासपूर्ण तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे.
तर मित्रांनो, बरेच जण मार्केटमध्ये विविध प्रकारचे तणनाशक उपलब्ध असलेले असतात आणि बरेच जण तणनाशकाचा वापर करतात, पण तीन तर चार हजार रुपये लिटर एवढे महाग फवारणी केल्यानंतर देखील म्हणजे तणनाशकाचा नायनाट होत नाही. तर मित्रांनो, तणनाशक फवारणी आपण कशा पद्धतीची करायची आणि त्याच्यासाठी कोणते कंटेंट आपण याच्यामध्ये म्हणजेच घ्यायला पाहिजे, तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा कंटेंट आहे म्हणजे ग्लायफोसेट एक्केचाळीस पर्सेंट. तर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे राऊंडअप. तर राऊंडअपची फवारणी बरेच शेतकरी करतात, पण तरी देखील शंभर टक्के तणाचा नायनाट मुळासकट होत नाही, जळून खाक होत नाही. तर त्यासाठी आपण कॉम्बिनेशनमध्ये असा कोणता घटक घ्यायला पाहिजे, कोणती एक वस्तू ॲड करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. तर मित्रांनो, राऊंडअप आपल्याला किती प्रमाण घ्यायचं आहे, तर मित्रांनो राऊंडअप आपल्याला पंधरा लिटर पंपसाठी जवळपास म्हणजे शंभर मिली एवढं औषध आपल्याला राऊंडअपचं घ्यायचं आहे. आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये अशी कोणती खास वस्तू आहे जी मुळासकट तण नायनाट करायला म्हणजेच मदत करणार. तर मित्रांनो, याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे सॅनिटायझर. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण कोरोना पिरियडमध्ये जीवाणू कोरोनाची हाताला लागू नये किंवा आपल्याला कोरोना होऊ नये, आपलं प्रोटेक्शन व्हावं, तर त्यासाठी आपण सॅनिटायझरचा वापर करायचो. तर ते सॅनिटायझर आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे. तर सॅनिटायझरचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप किती घ्यायचं आहे, तर राऊंडअपसोबत कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला सॅनिटायझर घ्यायचं आहे. तर पंधरा लिटर पंपसाठी आपल्याला जवळपास वीस एम एल सॅनिटायझर घ्यायचं आहे. तर व्हॅन हे जे काही सॅनिटायझर आहे तर याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण असतं. तर मित्रांनो, अल्कोहोल दारूमध्ये देखील असतं, तर ते दारूमध्ये असतं ते अल्कोहोल वेगळं असतं आणि हे सॅनिटायझरमध्ये असतं हे अल्कोहोल वेगळं असतं. तर अल्कोहोलचे देखील तीन प्रमाण येतात, तर याचे देखील तीन प्रकार आणि तीन प्रमाणामध्ये हे गणले जाते. तर त्याच्यातला हा एक प्रकार आहे अल्कोहोलचा, ते सॅनिटायझरमध्ये वापरले जाऊ शकते. तर मित्रांनो, ते एवढं प्रभावीपणे काम करतं, जर सॅनिटायझर जर तुम्ही जाड असेल बाजूला आणि त्या जाडजवळ जर तुम्ही सॅनिटायझर स्प्रे केला तर ज्या टाईप म्हणजे रॉकेलचा एक हे होतो, जाड होतो, त्याप्रमाणे म्हणजे सॅनिटायझरचा देखील जाड होतो. तर तुम्ही जर कॉम्बिनेशनमध्ये राऊंडअपसोबत जर सॅनिटायझरचा जर वापर केला तर नक्कीच तुम्हाला एवढा जबरदस्त रिझल्ट मिळणार आहे. मी ही माहिती खूप अभ्यासपूर्णच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, याची फवारणी आपण कशा पद्धतीने करायची, तर हे झालं प्रमाण. तर पंधरा लिटर पंपसाठी आपल्याला शंभर मिली राऊंडअप आणि सोबत कॉम्बिनेशनमध्ये वीस एम एल सॅनिटायझर घ्यायचं आहे आणि पंधरा लिटर पंपसाठी ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला एक विशिष्ट प्रकारची गवतावर लेअर बनेल अशा पद्धतीने चांगल्या प्रकारची म्हणजे फवारणी घ्यायला हवी. आणि याचं कंडिशन आपण कोणत्या कंडिशनमध्ये याची फवारणी करायला हवी, तर मित्रांनो ज्या ठिकाणी ज्या क्षेत्रात ओल असेल त्या ठिकाणी आपल्याला याची फवारणी करायला पाहिजे. ओल जास्तीची देखील नको, म्हणजेच ओल अशा पद्धतीची असायला हवी जेणेकरून शेतामध्ये म्हणजे वापसा कंडिशन असायला हवी. वापसा कंडिशनमध्ये एवढी इतपत ओल हवी. वापसा कंडिशनमध्ये जर याची आपण फवारणी केली अशा कॉम्बिनेशनमध्ये तर जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला तीन दिवसात बघायला मिळतो.
तण हे मुळासकट जळून खाक होते. म्हणजे गाजर गवत असेल, दुधी असेल, कुरडू असेल किंवा केना असेल किंवा काँग्रेस गवत असेल, कोणत्याही प्रकारचं तण असेल, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळेल, शंभर टक्के नायनाट होईल. मित्रांनो, तुम्हाला जर याचा रिझल्ट बघायचा असेल तर तुम्ही ट्रायल म्हणून तुम्ही याचा रिझल्ट म्हणजे बांधावर म्हणजे शेताच्या बांधावर देखील करू शकता. खूप चांगल्या प्रकारचा असं तणनाशक जुगाड आहे, रिझल्टेड आहे. शिवाय तुमचा लेबरचा खर्च देखील वाचेल आणि तुमचं पैशांची देखील बचत होईल आणि जी काही हॅरेसमेंट तुम्हाला परत फवारणी करण्याची होते ती हॅरेसमेंट तुम्हाला या ठिकाणी वाचेल. तसेच मित्रांनो, याचा जो काही स्प्रे आहे फवारणीचा तणनाशक जुगाडचा, तर आपण कोणत्या पिकामध्ये केला पाहिजे? तर मित्रांनो, याची फवारणी जुगाड म्हणजेच आपण कोणत्याही पिकामध्ये करू शकतो. शिवाय जे काही पिकामध्ये तुम्ही फवारणी करत असणार तर ते पीक म्हणजे दोन फुटापेक्षा उंच असायला हवे, जेणेकरून आपण याची फवारणी करत असताना जमिनीवर करू शकतो, म्हणजे पिकावर ते उडणार नाही आणि पिकावर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. म्हणजे पिकाचं जे काही नुकसान होणार असते तर ते नुकसान टळणार, नुकसान होणार नाही. तसेच आपल्याला फवारणी करत असताना आपल्याला एक सेफ्टी कॅप म्हणजेच नोझल कॅप वापरायची आहे. जर आपण नोझलला कॅप बसवली आणि फवारणी जर घेतली तर पिकावर म्हणजेच कुठल्याच प्रकारचं हे तणनाशक म्हणजे उडणार नाही आणि त्याचं नुकसान होणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन जर फॉलो केलं तणनाशक फवारणी जुगाड, तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट तर मिळेल आणि याचे फायदे देखील होतील आणि तण हे लवकर उगवणार देखील नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा.